हे आले कुठून पाणी धरणाला कळले नाही, अन पाणोठ्यावर मरणे हरणाला टळले नाही. हे आले कुठून पाणी धरणाला कळले नाही, अन पाणोठ्यावर मरणे हरणाला टळले नाही. जनाईने कांडली ओवी, विठ्ठलाने दळले काही. जनाईने कांडली ओवी, विठ्ठलाने दळले काही. जीवदान कुणाला द्यावे कर्णाला कळले नाही. हा लाकूड फाटा सारा का वाळून वाळून जातो? हा लाकूड फाटा सारा का वाळून वाळून जातो? ही तिरडी इथे कुणाची सरणाला कळले नाही. आणि शेवट असा आहे की शब्दांच्या इंद्रधनूला त्या दिशा बिलगल्या दाही. शब्दांच्या इंद्रधनूला त्या दिशा बिलगल्या दाही. मी अमर होऊन गेलो मरणाला कळले नाही. मी अमर होऊन गेलो मरणाला कळले नाही.